नमस्कार. इंदू खूपच चिडलेली असते, कारण गोपाळचं वागणं खूपच विचित्र असतं. गोपाळ इंदूवरती ज्या पद्धतीने जबरदस्ती करत असतो ती पद्धत चुकीची असल्यामुळे इंदूला खूपच राग आलेला असतो. अधोक्षज आणि इंदू वारीवरून आल्यानंतर ते खूपच चिडलेले असतात. अधोक्षज तर गोपाळवरती धावत जातो. तो गोपाळला म्हणतो, खरं तर दादा तू माझा मोठा भाऊ आहेस, मला तुझ्यावरती हात उचलायचा नाही म्हणून मी गप्प बसलो, पण तू जर का माझ्या बायकोशी असं वागणार असशील तर खरंच मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. खरं सांगू का, मला ही गोष्टच मुळात पटत नाही आहे. त्यावेळेला गोपाळ खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला गोपाळ म्हणतो, अधोक्षज तुझी हिंमत कशी झाली माझ्याशी या पद्धतीने बोलायची? आधी कधी तू माझ्याशी असं बोलला नाहीस आणि आता माझ्याशी असं बोलतोस. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, मग काय करू दादा, कारण मला तुझं वागणंच पटत नाही. तू ज्या पद्धतीने वागतोस ती पद्धतच चुकीची आहे, पण तुला समजतच नाही. काय करू बोल ना दादा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी काही झालं तरी गोपाळ ओरडत अधोक्षजला म्हणतो, हे बघ अधू, तू माझ्याशी अशा पद्धतीने नाही बोलायचं. आत्ताच्या आता माझ्या बेडरूममध्येच चालता हो. अरे ही मुलगी तुझ्या योग्यतेचीच नाही. हिने आधी मला नादाला लावलं आणि नंतर लग्न मात्र तुझ्याशी केलं. तेव्हा लगेच इंदू बोलते, गोपाळ पुरे, मी तुला सुद्धा फसवलं नव्हतं गोपाळ, मी शेवटच्या क्षणापर्यंत तुझी वाट बघितली होती गोपाळ. मी मी पाठवलं होतं पप्प्याला तुला बोलवायला, पण तू त्यावेळेला वेगळंच वागलास आणि त्याच दिवशी तू माझ्या मनातून उतरलास गोपाळ. मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही राहिली. तेव्हा मात्र गोपाळ खूपच चिडलेला असतो. गोपाळ मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. हा विषयच मला आता काढायचा नाही. प्लीज हे सर्व थांबलं पाहिजे. तेव्हा मात्र गोपाळला खूपच चिडचिड झालेली असते. गोपाळ मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. खरं सांगायचं तर तू मला अधोक्षज या घरातून बाहेर नाही काढू शकत. तुझी हिंमतच नाही मला या घरातून बाहेर काढायची. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव अधोक्षज, कितीही काही झालं तरी सुद्धा मी या घरातून कुठेच जाणार नाही, कारण हे घर माझं सुद्धा आहे.
तेव्हा लगेच इंदू बोलते, हे घर जरी तुझं असलं तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची, या घराची मालकीन मी आहे. तेव्हा लगेच गोपाळ म्हणतो, पुरे, आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मला ही गोष्ट पटतच नाही. काय आहे ना, तू प्रत्येक वेळेला नाचव, काही कर, तरी सुद्धा या घराची मालकीन तू नाही आहेस. तेव्हा अधोक्षज म्हणतो, दादा पुरे, तुला स्वतःला सुद्धा माहिती आहे या घराची मालकीन जर का कोणी असेल तर फक्त आणि फक्त इंदूच. आणि खरं सांगायचं तर मलाच तुझं वागणं पटत नाही आहे दादा, तू असं कसं काय वागू शकतोस? त्यावेळेला लगेच अधोक्षज असं बोलताच गोपाळ म्हणतो, पुरे झाला अधोक्षज, काय आहे ना अधोक्षज महाराज, तुम्ही या मुलीच्या प्रेमात आंधळे झाला आहात म्हणून तुम्हाला कदाचित असं वाटतंय, पण अधोक्षज महाराज एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा मला आता अजिबात या विषयावर काही एक बोलायचं नाही. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. त्याच वेळेला लगेच इंदू बोलते, गोपाळ मी शेवटची ताकीद देते, तू सुधार, पण तू मात्र सुधारायचं नावच घेत नाहीस गोपाळ. तेव्हा गोपाळ म्हणतो, नाही सुधारणार, तुला जोपर्यंत मी उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत मी इथून कुठेही जाणार नाही. जेव्हा तुला मी उद्ध्वस्त करेन तेव्हाच या घरातून मी पाऊल काढेन. तेव्हा मात्र इंदू बोलते, तू असा नाही ऐकणार. आणि इंदू गोपाळचा हात धरते आणि त्याला फरफटत बाहेर घेऊन येते आणि सर्वांदेखत त्यांचं थोबाड फोडते. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, इंदू अगं काय झालं, असं का वागतेस इंदू तू? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज आजपर्यंत मी शांत राहिले जेणेकरून शकुंतला काकीला बरं वाटावं आणि गोपाळतर्फे तिच्यावरती उपचार व्हावे, पण गोपाळ मात्र खूपच विचित्र वागतोय. गोपाळ ज्या पद्धतीने वागतोय ती पद्धत चुकीची आहे आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर मला ही गोष्टच मुळात पटत नाही आहे. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणाचं अजिबात काहीही ऐकणार नाही. तेव्हा मात्र मोठ्या बाई म्हणतात, ए इंद्रायणी, एक गोष्ट तू लक्षात ठेव, हे घर जरी तुझं असलं, असं नाचवत असलीस ना तरी सुद्धा या घराची मालकीन जर का कोण असेल तर ती मी आहे. तेव्हा लगेच व्यंकू महाराज बोलतात, वहिनी पुरे, आता हा विषयच नाही. इंदू तू गोपाळच्या कानाखाली का मारलीस, का तू त्याला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करतेस? तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज प्लीज मला माफ करा, पण या मुलाला मी या घरात नाही ठेवू शकत, कारण हा मुलगा माझ्या संसारावर उठलाय, माझा संसार उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करतोय.
व्यंकू महाराज प्लीज समजून घ्या, काही झालं तरी माझ्यासाठी माझा संसार महत्त्वाचा आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थित होईल. गोपाळ तू असं काय केलंस की इंदू अशा पद्धतीने बोलतेय? तेव्हा लगेच इंदू मोठ्याने बोलते, व्यंकू महाराज हा माणूस खूप विचित्र वागतोय. मुळात हा माणूस इथे आलाय तो माझा संसार उद्ध्वस्त करण्यासाठी, पण मी या माणसाला कधीच माफ करणार नाही. एकेकाळी गोपाळ माझा खूप चांगला मित्र होता. गोपाळ माझ्यासाठी काहीही करायला तयार व्हायचा, पण आता मात्र ज्या पद्धतीने गोपाळ वागतो ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी अजिबात तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. खरं सांगायचं तर गोपाळ माझ्याशी असं कधी वागेल असा मी विचारसुद्धा केला नाही. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, इंदू मी सुद्धा विचार केला नव्हता की तू मला फसवून अधोक्षजशी लग्न करशील. तू माझा विश्वासघात केलास ते तुला कळत नाही का? तेव्हा लगेच इंदू बोलते, अजिबात नाही, मी तुझा विश्वासघात केलेलाच नाही गोपाळ. तुला का पटत नाही ते तेच कळत नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज मोठ्याने बोलतो, पुरे, आता या विषयावर वाद नको, मुळात हा विषयच काढू नका. आणि खरं सांगायचं तर आता या विषयावर बोलण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे काही झालं तरी जरा तरी घरात जी परिस्थिती चालू आहे ना त्या परिस्थितीचा विचार कर. गोपाळ दादा, मुळात इंदूचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे, ही आताची फॅक्ट आहे, ही तू लक्षात ठेव. प्लीज गोपाळ दादा शांत हो. मला तर आता समजतच नाही काय करावं ते. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची गोपाळ दादा, इंदूचं तुझ्यावरती प्रेम नाही आहे आणि तू अशा प्रकारे इंदूशी नाही वागू शकत. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर गोपाला त्याची चूक कळेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.